आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला आपण या ठिकाणी सामोरं जात आहोत. प्रदीर्घ कालावधीच्या नंतर होणाऱ्या या निवडणुका ठाणे शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण निवडणुका आहेत. 17 सालामध्ये ज्यावेळेला निवडणुकीला सामोरं गेलो त्यावेळेला राज्यातील राजकीय परिस्थिती भिन्न होती. त्याही वेळेला आपण विरोधी पक्षामध्ये होतो.
संतोष वो ये वाला बूम थे ना TV9 वाला,
राज्यामध्ये सत्तेमध्ये त्यावेळेला भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला कार्यरत होतं.
TV9 का उसमें कॉर्डलेस है।
मधल्या कालावधीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई छगन भुजबळ साहेब आम्ही सर्वांनी मिळून एक सामुदायिक निर्णय त्या ठिकाणी घेतला की राज्याचं हित अधिक दृढ करायचं असेल, विकसित राज्य म्हणून देशाच्या पाठीवरती आपल्या राज्याला अधिक पुढे न्यायचं असेल तर एनडीएमध्ये सहभागी होण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला. तुम्हाला आवर्जून या गोष्टीचा ठळकपणाने उल्लेख करायचा आहे की एनडीएमध्ये सहभाग करत असताना ज्या मूलभूत धर्मनिरपेक्ष विचारधारेवरती 40-45 वर्ष आम्ही सर्वांनी आपली राजकीय वाटचाल केली, या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेवरती दृढ विश्वास ठेवत राजकीय संबंध बांधणी या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही केली. तो विचार सोबत घेतच आमचा एनडीएमधला सहभाग त्या ठिकाणी निश्चितपणाने राहील. स्वाभाविकपणाने या निर्णयाच्या क्रिया प्रतिक्रिया उमटल्या, ठाणे शहरामध्ये सुद्धा उमटल्या. पण मी आज आवर्जून आनंद आपला नजीबचा उल्लेख या ठिकाणी करतो की ज्या क्षणाला अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी मिळून एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला, त्याला ठाणे जिल्ह्यातील हे दोन लढाऊ नेते आपल्या असंख्य सहकार्यासह आम्ही घेतलेल्या निर्णयामध्ये त्या कालावधीमध्ये सहभागी झाले. वास्तवतेमध्ये अनेक ठिकाणी पण त्या निश्चितपणाने होत गेले, परंतु विकसित हे संबंध राज्य करत असताना ज्या पायाभूत सुविधांच्या कल्पनेवरती आज आपण हे राज्य पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्यामधला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सहभाग ठाणेसारख्या शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी होता. मुंबईच्या लगत असलेला ठाणे जिल्हा आज मोठ्या प्रमाणावरती विकसित होत आहे. पायाभूत प्रचंड सुविधा या जिल्ह्यामध्ये होत आहेत. जिल्ह्यामध्ये असलेल्या 6 नगरपालिका असतील, शेजारचा नाशिकचा जिल्हा असेल, या जिल्ह्याचं विभाजन झाल्याच्या नंतरचा पालघरचा जिल्हा असेल, आंतरराष्ट्रीय नवीन विमानतळ आज पालघरच्या परिसरामध्ये, नवी मुंबईच्या परिसरामध्ये झालेला आपण अनुभवतो आहोत. अशा वेळेला ठाणे शहराचं राजकीय महत्त्व एका बाजूला वाढत गेलंच, परंतु पायाभूत सुविधामध्ये उत्तम सेवा करणारं शहर करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समोर या एनडीए मधल्या सहभागाच्या नंतर अनेक अनेक गोष्टींची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून जबाबदारी त्या ठिकाणी होती. एका बाजूला पक्ष म्हणून आपण त्याच्यामध्ये सहभागी होत गेलो, अशा वेळेला या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी सर्व धर्म समभावाची भूमिका योग्य पद्धतीने बजावत सर्वांना सामावून घेण्याची एक तत्परता त्या कालावधीमध्ये दाखवली. मला आज मुंब्रा कळवाच्या परिसरातील माझ्या मुस्लिम सहकारी नगरसेवक नगरसेविका भगिनी त्या त्या कालावधीमध्ये सुद्धा सत्तेमध्ये निवडून आलेल्या होत्या. नजीब आनंद आणि तुम्ही या सर्वांना अजितदादांच्या नेतृत्वाखाली संघटित करण्यामध्ये यश त्या कालावधीमध्ये मिळवलं आणि आज आम्ही दावा त्या ठिकाणी करू शकतो आहोत. राज्यामध्ये एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजासाठी उन्नतीच्या अनेक योजना तुमचे आणि माझे नेते असलेले अजितदादांनी ठळकपणाने अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी मांडल्या. आज अल्पसंख्याक विभाग सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. अशा वेळेला त्यांचं हिताचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही नवीन नवीन योजना करायच्या होत्या त्याच्यासाठी जे काही राज्य सरकारच्या कडून निधीची उपलब्धता करायची होती ती ठामपणाने उचलणं करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पावलं त्या ठिकाणी उचलली. आज शहराचे प्रश्न वेगवेगळे आहेत. वाहतुकीची कोंडी हा प्रश्न आहे. पायाभूत सुविधांच्या नंतर ठळकपणाने अनेक बाबी त्या ठिकाणी करायच्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणाने निवडणूक जरी लढत असला तरी सुद्धा राज्यातल्या सरकारमधला सहभाग, आपले नेते असलेल्या अजितदादांचा अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणचा असलेला आज वेगळा प्रभाव या शहरातल्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी उद्याच्या कालावधीमध्ये भक्कमपणाने त्या ठिकाणी करणार आहे. पण तुम्ही सगळेजण अनुभवी आहात, या शहरामध्ये त्यानिमित्ताने काम करत आलेला. अशा वेळेला या निवडणुकीची एक वेगळी रणनीती घेऊन आपण जनतेच्या समोर त्या ठिकाणी जातो. मित्र पक्ष असलेले दोन्ही पक्ष एका बाजूला निवडणूक एकत्रितपणाने लढतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपला पुरोगामी विचार घेत ठाणे शहरातील जनतेचं एक तऱ्हेचं कौल आजमावण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करतो आहोत. एका बाजूला असं म्हटलं गेलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांचं पॅनल सुद्धा बनवता येणार नाही, पण पॅनल बनवायचं सोडा, ज्या ठिकाणी उमेदवार उभे राहणार नाहीत अशी एक शंका उपस्थित केली गेली होती, त्या ठिकाणी सुद्धा ठाणे शहराच्या मध्यवर्ती विभागामध्ये सुद्धा प्रभागाच्या माध्यमातून 4च्या 4 उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती उभे राहत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व शहरामध्ये उद्याच्या कालावधीमध्ये किती वाढू शकतोय याची एक झलक आपण त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. अशा वेळेला पक्ष आणि पक्षाची विचारधारा, जसं आज मुंबईचा आम्ही जाहीरनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केला. मुंबई सारखं शहर जे आज जगाच्या महत्वाच्या शहरामध्ये त्याची ओळख आहे, आपल्या देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईचं महत्व देशामध्ये जगाच्या पाठीवरच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा मोठं आहे. आपल्या राज्याची राजधानी, अशा वेळेला त्या ठिकाणचा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना ठाणे सारख्या शहरामध्ये सुद्धा अनेक अनेक बाबी करण्याच्या दृष्टिकोनातून आपणही ठळकपणाने जनतेच्या समोर वेगवेगळे प्रश्न मांडण्याची जबाबदारी त्या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहोत. म्हणून ठाण्याचं शहर असेल, मुंब्रा कळवाचा परिसर असेल, घोडबंदरच्या परिसरामध्ये त्या ठिकाणच्या पायाभूत सुविधा असतील, या सगळ्या सुविधा करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी आपली भूमिका बजावणार आहे. इथे असलेले उमेदवार जे अनुभवी आहेत, प्रशासनावरचा वकूब त्यांचा त्या ठिकाणी आहे, लोक समाज जनतेच्या बाबतीमध्ये असलेली त्यांची एक वेगळ्या पद्धतीची शैली ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या निवडणुकीच्या माध्यमातून अधिक मोठ्या प्रमाणावरती साथ देणार त्या ठिकाणी ठरणार आहे. आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली संबंध राज्यभरामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, नाशिक महापालिका आपण आणि शिवसेना एकत्रितपणे त्या ठिकाणी लढतो. कोल्हापूरच्या नगरपालिके महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती त्या ठिकाणी सामोरे होत आहे. जळगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण एकत्रितपणाने समोर जात आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती त्या ठिकाणी राहत असते, परंतु नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अतिशय उत्तम पैकीचं यश त्या ठिकाणी प्रस्थापित केलं. 40 नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे थेट नगराध्यक्ष निर्वाचित झाले. 1200-1300च्या आसपास नगरसेवक त्या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती निर्वाचित झाले. अशा वेळेला या महानगरपालिकेच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या त्या ठिकाणी आहेत. मला विश्वास आहे की तुम्ही आणि तुमची टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहरामध्ये एक वेगळी विश्वासार्हता निर्माण करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो. या पद्धतीने आपण या राहिलेल्या दिवसामध्ये जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. या पूर्वीच्या कालावधीमध्ये नजीब तुम्ही महापौर होता होता त्यावेळेला राहिला, होऊ शकलो नाही आपण. आज एक वेगळी भूमिका घेऊन ज्यावेळेला जनतेसमोर आपण जातो त्यावेळेला ज्या विश्वासार्हतेच्या मार्फत या शहरामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका घेऊन जनतेचा कौल अतिशय उत्तम पद्धतीने आपण त्या कालावधीमध्ये मिळवलेला होता. एकेकाळी आपण सत्तेच्या जवळपास गेलेलो होतो, सत्तेची समीकरणं राज्यातली बदलली, पण बदललेल्या राज्याच्या समीकरणामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सहभाग त्या ठिकाणी सकारात्मक पद्धतीच्या राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी असू शकतो. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळा टीका टिप्पणी त्या ठिकाणी होत असते. राज्य म्हणून महायुती म्हणून ज्यावेळेला नंतरच्या कालावधीमध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न करू त्यावेळेला या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सुद्धा झुकतं माप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 100% दिलं जाईल हे आज आपल्याला या निमित्ताने मी सांगू इच्छित आहे. खरं तर आपण आज इतर जे काही पक्ष या अगोदर महाविकास आघाडी म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं गेले, लोकसभेला त्यांना त्यावेळेला अधिक यश मिळालं. देशभरामध्ये एक वेगळं वातावरण त्या कालावधीमध्ये निर्माण झालं. देशामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार आल्याच्यानंतर घटना बदलली जाईल अशा प्रकारचा एक आभास निर्माण करण्यामध्ये त्यावेळच्या युपीच्या सर्व नेत्यांना देशभरामध्ये यश प्राप्त झालं. राज्यामध्ये सुद्धा तशी स्थिती निर्माण झाली की पुन्हा एकदा एनडीएचं सरकार देशामध्ये आल्याच्यानंतर या पद्धतीचा बदल झाल्याच्या नंतर मूळ आपल्याला जे आरक्षण मिळालं नव्हतं ते आरक्षण जाईल अशा पद्धतीची भावना देशभरामध्ये आदिवासी बांधवांच्या मनामध्ये निर्माण झाली. आंबेडकरी चळवळीच्या वरती श्रद्धा असणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये संविधानामध्ये बदल होऊ शकतो आहे अशी भावना विरोधकांनी रुजवली. ओबीसीच्या घटकामध्ये वेगवेगळं वातावरण त्या कालावधीमध्ये निर्माण झालं. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षेची भावना निर्माण करण्यामध्ये विरोधी पक्ष त्या कालावधीमध्ये यशस्वी झाला. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण ही योजना दिली. अभिमान वाटतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रत्येक राज्यातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्राच्या इतिहासात आपल्या अर्थसंकल्पामध्ये महिला भगिनींच्यासाठी लाडकी बहीण योजना तुमचे आणि माझे नेते असलेले अजितदादांनी त्या ठिकाणी घोषित केली, त्याचा अभिमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी वाटतो. अनेकांनी टीका टिप्पणी केली की विशिष्ट समूहाला त्याच्यातून वगळत आहे, एका धर्माच्यासाठी ती योजना त्या ठिकाणी राबवली जात आहे. पण आज या राज्याच्या 2 कोटी 35 लाख महिला भगिनींच्याकडे ती योजनेचा लाभ होत असताना सर्वधर्मीय महिलांना जे जे म्हणून त्या निकषामध्ये पात्र होऊ शकले त्या माझ्या माय माऊलींना भगिनींना आज ती योजनेची सफलता राज्यभरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी देण्यामध्ये आपल्याला यश मिळू शकतं. राज्यातल्या शेतकऱ्यांची थकीत असलेली वीज पंपाची बाकी राज्य सरकारने त्या ठिकाणी माफ केली, पायाभूत सुविधांचं जाळं त्या ठिकाणी विणलं गेलं. अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात यश आपल्याला प्राप्त झालं. आजही आपण पाहतो की राज्यामध्ये महायुतीमध्येच घटक पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत, परंतु विरोधी पक्षाची भूमिका ज्या पद्धतीने क्षीण होत गेली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या शहरामध्ये सुद्धा लढत असताना उद्याच्या कालावधीमध्ये केवळ विरोधी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी बजावणार नाही, तर सत्तेमधल्या सहभागामधूनच अजितदादाच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये निवडून आलेले नगरसेवक आणि नगरसेविका भगिनी शहराच्या उद्याच्या प्रगतीच्या मध्ये अत्यंत महत्वाचा वाटा, सिंहाचा वाटा त्या ठिकाणी उचलतील असा विश्वास ठाणेकरांना प्रदेशाध्यक्ष म्हणून आजच्या या छोटेखानी बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. प्रभागापर्यंत आपण पोहोचा, मतदारांच्या पर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना नेतृत्वाने घेतलेली भूमिका या शहराच्या प्रगतीपथावरती नेण्यासाठी राज्याला विकसित होत असताना ठाणे शहर हे त्याच पद्धतीने विकसित होत आहे, त्या कामामध्ये आपण सर्वजण कुठे कमी पडणार नाही असा विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी आपण मतदारांच्या पर्यंत पोहोचणं.